नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधा सोपा लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी मरेपर्यंत तुम्ही तुमच्या घरातून न निघण्यासाठी असा काय छोटासा उपाय सांगणार आहे. प्रत्येक गृहिणीने हा उपाय नक्की करा. उपाय जर तुम्ही हा केला तर शंभर टक्के तुम्हाला याचा पटपट लवकर अनुभव येण्यास सुरुवात होईल आणि तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांग सांगा, तुम्हाला जरी अनुभव आले तरी तुम्ही मला ते कमेंटमध्ये सांगा. उपाय एकदम सोपा आहे. हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडण होत असेल, घरात जर पैसा टिकतच नसेल, समाजात तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, शंभर टक्के करून बघा. हा उपाय केल्याने तुम्हाला याचा खूप परिणाम, खूप अनुभव लवकरात लवकर येईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा. हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुमचा जो शुक्रग्रह असतो ना तो शुक्रग्रह देखील मजबूत होईल. आणि हा जो शुक्रग्रह आहे हा जो मजबूत, हा एकदम सुखाचा ग्रह मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय केल्याने तुमचा हा ग्रह, हा जो शुक्रग्रह आहे हा देखील मजबूत होईल. घरात जर लक्ष्मी येण्याचं पहिलं ठिकाण असेल तर ते असतं आपलं स्वयंपाकघर. घरातल्या प्रत्येक स्त्रीने स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे, खूप स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये प्रथमतः लक्ष्मी येत असते. स्वयंपाकघरात तुम्ही जो काही स्वयंपाक करता तो नेहमी हसतमुखाने केला पाहिजे. म्हणजे तो किटकिट करून स्वयंपाक अजिबात करू नये प्रत्येक गृहिणींनी. त्याचं कारण देखील आहे, कारण <clears throat> असं जर तुम्ही करत असाल ना तुमच्या घरात कधीही लक्ष्मी फिरकणार देखील नाही. त्यामुळे तुम्ही वादविवाद घालून स्वयंपाक अजिबात करू नका. हा जो स्वयंपाक तुम्ही करताय, तुम्ही जो वादविवाद घालून जर केला ना तो स्वयंपाक तुम्ही जे इतर लोक ग्रहण करतायत ना तर त्याची चव, त्या स्वयंपाकाची चवच लागत नाही. त्यामुळे स्वयंपाक करताना देवाधर्माचं गाणं ऐकून करा किंवा एकदम प्रसन्न हसतमुखाने हा स्वयंपाक करा. तुम्ही जर असं करा कराल तर तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी राहील. आता मी तुम्हाला असा कोणता उपाय आहे जो जो तुम्हाला स्वयंपाकघरातील घरातीलच वस्तूमध्ये टाकून करायचा आहे, ज्याने तुमच्या घरामध्ये आयुष्यभर मरूस तोपर्यंत लक्ष्मी राहील, लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मी सदैव तुमच्याकडे येईल, ऐश्वर येईल, असा हा उपाय सांगत आहे. चला तर मग कोणता आहे हा उपाय? तर तुम्हाला आपण जी दररोज स्वयंपाक करताना जी चपाती करतो, आपण जी कणिक मळतो, ह्या ज्या कणकेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अगदी अगदी चिमूटभरशी साखर टाकायची आहे. अशी भली मोठी नाही टाकायची ज्यामुळे आपल्या चपात्या एकदमच गोड होईल. एकदम छोटी नॉर्मल तुम्ही साखर टाकू शकता आणि थोडंसं तुम्ही चिमूटभर तूप टाकू शकता.
आणि तुम्ही हा उपाय केल्याने तुम्हाला याचा अनुभव पटकनच येईल. आणि तुम्ही ह्या ज्या चपाती करणार आहेत, ह्या ज्या चपातीतला पहिला तुम्ही पहिली जी चपाती आहे ही चपाती तुम्ही गाईला चारवायची. तुम्ही गाईला चारवल्यामुळे ती सर्व देवदेवतांना दिले दिल्यासारखी होईल. आणि दुसरी जी चपाती तुम्ही करणार आहात ती चपाती तुम्हाला तुमच्या घरावर म्हणजे छतावर टाकायची आहे, म्हणजेच ती कावळे कावळ्या वगैरे खाईल. आणि यामुळे तुमचे जे पित्र असेल ना ते एकदम पित्र तुमचे प्रसन्न राहतील आणि तुमच्या घरामध्ये सतत तुम्ही ऐश्वर, धन, लक्ष्मी तुमच्याकडे वास करेल. आणि अगदी छोटासा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येतील असं मी शंभर टक्के सांगते. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगायला देखील विसरू नका.